महाराष्ट्र दिनानिमित्त तसेच कामगार दिनानिमित्त दक्षिण भारत जैन सभेचे चेअरमन तसेच दक्षिण भारत अल्पसंख्यक महामंडळाचे सदस्य व कर्मवीर भाऊराव पाटील पतसंस्थेचे चेअरमन रावसाहेब पाटील यांनी दिल्या शुभेच्छा प्रसारण न्यूज सांगली महाराष्ट्र दिन आपण करतो आणि त्याच वेळेला एक मे हा कामगार दिन म्हणून आपण साजरा करतो खरंतर प्रगत महाराष्ट्र होण्यासाठी मागा या महाराष्ट्रातील कामगारांचं योगदान मोठं आहे असं म्हटलं तर बाबू नाही आणि कामगारांनी काम करून आमच्या महाराष्ट्राला प्रगतीपत्रावरून दिलं आणि महाराष्ट्र प्रगतीपत्रावर जाण्यासाठी आपल्या सर्वच लोकांनी प्रयत्न केले म्हणून महाराष्ट्राच्या प्रगतीमध्ये कामगारांचं आणि लोकांचा सहभाग मोठा आहे महाराष्ट्र दिनाच्या सर्व लोकांना माझ्या हार्दिक शुभेच्छा आणि कामगार दिनाच्या सुद्धा सर्व कामगारांना माझ्या हार्दिक शुभेच्छा आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका